पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या नीरा ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर टी.के. जगताप यांनी उपोषण सुरू केलं होतं. मात्र नीरा ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना पत्र देऊन या संदर्भातील जे उपोषण आहे त्यांनी आता माघारी घेतलेलं आहे. आपल्याबरोबर निरेचे उपसरपंच राजेश काकडे आहेत. काय सांगाल काकडे साहेब, कशा पद्धतीने हे उपोषण माघारी घेण्यात आलेलं आहे, तुम्ही काय त्यांना आश्वासन दिलेलं आहे?
त्यांचं आमरण उपोषण आज होतं, ते अतिशय वस्तुनिष्ठ होतं. त्यांचं म्हणणं होतं की जे सिटी सर्वेचे रोड आहेत, ग्रामपंचायतची जी बाजार आपण भरतो त्या ठिकाणी श्वास घ्यायला सुद्धा कोंडी झाली, त्या ठिकाणचे सर्व शासकीय जागा, शासकीय प्लॉट, सिटी सर्वेचे रस्ते हे मोकळे व्हावेत. त्याचं 2021ला त्यांनी पत्र दिलं होतं, त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणची मोजणी करून घेतलेली आहे. त्या ठिकाणी जे सिटी सर्वेचे रस्ते आहेत 15 फुटाचे, काही ठिकाणी 18 फुटाचे, काही ठिकाणी 10 फुटाचे, त्याचं त्वरित आजच्या मिटिंगचा ठराव टाकून कप्रत आल्यानंतर त्याची मोजणी त्याच अधिकाऱ्यांकडून, भूमी अभिलेखकडून केली जाईल. आणि त्या ठिकाणी असलेले जर कायमस्वरूपी ही नसतील, शेड असतील, कुठे किरकोळ असेल तर त्वरित त्याच दिवशी हटवण्याचं काम ग्रामपंचायत निश्चितपणे करेल. आणि जे बांधकामं प्रायव्हेट प्लॉट धारकाचं जर कोणाचं असेल आणि ते जर बांधकाम परमनंट असेल तर त्याला ज्या पद्धतीने पाठपुरावा करायला पाहिजे शासकीय लेवलला, त्या पाठपुराव्याला कागदाला कागद देऊन त्वरित पाठपुरावा केला जाईल आणि त्याचा आदेश कसा प्राप्त लवकर होईल आणि त्याच्यावर कारवाई कशी केली जाईल हे निश्चितपणे आम्ही ग्रामपंचायत म्हणून जबाबदारी घेतो, खबरदारी घेतो आणि आश्वासन निश्चितपणे मामांना देतो.
जगताप साहेब, ग्रामपंचायतीने तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, त्या आश्वासनावर तुम्ही समाधानी आहात का आणि हे उपोषण माघारी घेतात का?
मी सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. ग्रामपंचायतीने मला बाजारतळ आणि बाजारतळ लगतचे रस्ते जी जी काही शासकीय पूर्तता करून ते जर असं अतिक्रमण आढळलं ते काढून घेण्यात येईल आणि त्यातली त्यात बाजारतळाला योग्य सूत्रता आणण्यात येईल असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. पण त्यांनी सांगितलं काय आता शासकीय कार्यालयात किती वेळ लागेल काय सांगता येत नाही, परंतु त्यासाठी त्यांनी मला उपोषण स्थगित करायला सांगितलं, रद्द करायला सांगितलेलं नाही. त्यामुळं माझं जर समाधान झालं नाही तर पुन्हा मी उपोषणाला बसू शकतो. पण त्यांनी हे काम जनतेला विश्वासात घेऊन करा, कुठं अडचण निर्माण झाली तर जनता त्यांना मदत करायला तयार आहे, आहे का नाही? असं आहे.
एकंदरीतच ग्रामपंचायतीच्या आश्वासनानंतर टी.के. जगताप यांनी हे आपलं उपोषण माघार घेतलेलं आहे. माघारी घेतलेलं आहे म्हणजे स्थगित केलेलं आहे आणि जर पुन्हा कारवाई झाली नाही तर पुन्हा उपोषण करण्याचा मार्ग देखील त्यांनी मोकळा ठेवला आहे.